अशी शंभर नंबरी आजी ज्या घरी असेल तो खरा श्रीमंत परिवार असं म्हणत सोशल मीडियावर एका व्हिडिओची तुफान चर्चा चालू आहे. आजवर अभिनेत्रींचे स्विमिंग पूलमधील फोटो आजवर अनेकदा चर्चेत आले होते, पण आज चक्क एका एक्क्याण्णव वर्ष आजीबाईचा पोहतानाचा व्हिडिओ पाहून नेटकरी थक्क झालेत. बरं, आजीबाईंचा पोशाख तर बघणाऱ्यांच्या भुवया उंचावतोय. एक दोन नव्हे तर चक्क पंचावन्न लाख लोकांनी पाहिलेला एका गावातील तळ्यातला व्हिडिओ नेमका सगळ्यांना का भावतोय हे पाहूयात. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आपल्या गावाकडील आजीचा पोहतानाचा व्हिडिओ पोस्ट केला होता. आपण पाहू शकता यामध्ये साधं लुगडं नेसून एक आजी तळ्याच्या काठाशी उभ्या आहे. डोक्यावर पदर जागच्या जागी अडून बसलाय. मागून कुणीतरी त्यांना आई मारणार का उडी असं काहीच म्हणत विचारतंय आणि चक्क या आजी नितळ पाण्यात सूर मारतायत. हातपाय मारत आपली पापणी लावण्याच्या आधीच या आजीबाई तळ्याच्या मध्यापर्यंत पोहोचतात. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तळ्याचं पाणी इतकं नितळ आहे की वरून पाहताना तळं बऱ्यापैकी खोल असणार हा अंदाज येतो. आजी या वयात पोहतात. नदी तलावात पोहणं हा फार चांगला व्यायाम आहे. आजीकडून आपल्याला पोहण्याची स्फूर्ती मिळावी अशी इच्छा काहींनी कमेंट्समध्ये व्यक्त केली. जुनं ते किमती सोनं ज्याची किंमत करता येत नाही. सलाम आजीबाईंना आमच्या, किती सुंदर पोहतायत अगदी आत्मविश्वासानं. आजी सगळ्या हिरोईनना मागं सोडलं तुम्ही, खूपच स्ट्रॉंग आहात, तुमच्या आत्मविश्वासाला तोडच नाही. चांगल्या शंभर वर्ष जगू द्या आजी, अशा आशयाच्या सुद्धा अनेक कमेंट्स या पोस्टवर आहेत. एकाने मस्करीत शिल्पा शेट्टीला दाखवा आमची आजी फिट आणि फाईन असंही म्हटल्याचं दिसतंय. आता तुम्हाला या आजींच्या टॅलेंटविषयी काय म्हणायचंय कमेंट करून नक्की कळवा.